नमस्कार, मी शीघ्रता, shighrata's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सोयाबीन वडीपासून आपण इथे कटलेट बनवलेले आहे. सोयाबीन खात नाही, सोयाबीन वडीपासून आपण भाजी बनवतो पण मुलांना फारशी ती आवडत नाही, तर त्या सोयाबीन वडीचा वापर करून मी इथे सुंदर असे पौष्टिक हेल्दी कटलेट तयार केलेले आहेत. रेसिपी आवडली तर नक्की लाईक शेअर करा, माझ्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आणि पावसाळ्याचे दिवस आहेत, आपल्याला मुलांना चटपटीत असं काहीतरी खावंसं वाटतं आणि घरातील अवेलेबल साहित्यातून आणि खूप कमी साहित्य कमी वेळेत असा हा पौष्टिक पदार्थ तुम्ही करू शकता आणि ह्या पावसाळ्याचा आनंद घेऊ शकता. हे सोया सोया कटलेट करून पहा आणि तुम्ही एकदा का केले की तुम्ही अगदी वारंवार करणार. एवढे हे सुपर टेस्टी, सुपर हेल्दी आणि खायला तर अतिशय भन्नाट लागतात. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पहा, मी खूप साऱ्या ट्रिक व टिप्सही ती रेसिपी शेअर केलेली आहे. कटलेट किती कमी तेलकट झालेले आहेत तुम्हाला तोडूनही दाखवते पहा. हे कटलेट आहेत ते चार पाच दिवस आरामात फ्रीजमध्ये राहतात. सकाळी नाश्त्यासाठी, प्रवासासाठी, मुलांच्या डब्यासाठी ही बेस्ट रेसिपी आहे. एक वाटी सोयाबीन घेऊन मी ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अर्धा तास मी ही पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली आहे आणि छान अशी भिजलेली आहे. तुम्ही लहान मोठी कुठलीही घेऊ शकता. आणि मी इथे सोया कटलेट बनवत आहे, कारण अशी जर आपण भाजी केली सोयाबीन वडीची तर मुलं खात नाहीत, तर तुम्ही या पद्धतीने कटलेट केलेत तर मुलं अगदी आवडीने खाणार आहेत. तर असे हे पहा पाणी काढून घ्यायचं आहे आणि अतिशय बनवायला हे कटलेट सोपे आहेत, तितकेच पौष्टिक आहेत. सर्व सोयाबीनमधले पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण एका मिक्सीच्या जारमध्ये हे आपण जाडसर असं वाटून घेऊ. मिक्सरमध्ये असं जाडसर हे बारीक करून घेतलेलं आहे. त्याच भांड्यामध्ये आपण फ्रोजन मटर घेतलेला आहे. तुम्ही अगदी साधा फ्रेश मटर असेल तुमच्याकडे तर थोडा तो बॉईल करून घ्या. मी हा फ्रोजन मटर वापर वापरत आहे. अर्धी वाटी मटर घेतलेला आहे. त्यामध्ये कोथिंबीर घात घालत आहे, दोन तीन हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा, थोडासा लसूण आणि हे आपण सर्व आता बारीक दरदरीत अशी पेस्ट करून घेऊ. पहा असं जाडसर असं वाटण तयार केलेलं आहे. आता हे जे सोयाबीन आपण बारीक करून घेतलेलं आहे त्यामध्ये आपण हे घालून घेऊ हे वाटण. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये भाज्या पण तुम्ही घालू शकता, कॉर्न घालू शकता वाफवलेले, बीट घालू शकता. यामध्येच लगेच आपण बारीक चिरलेला कांदा आहे तो घालू आणि परत थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. दिसायला कटलेट अतिशय सुरेख दिसतात कोथिंबीर जास्त घातली की, आणि खायलाही चविष्ट होतात. या मिश्रणात लगेच आपण दोन बटाटे आहेत, उकडून थंड केलेला बटाटा आहे तो घालून घेऊ आपण.
आणि हा सकाळी मी काळा वाल असतो त्याच्यासोबत हा उकडलेला होता, त्याच्यामुळे थोडा कलर तुम्हाला चेंज दिसत असेल. बटाटा घातल्यानंतर आपण इथे थोडीशी काळी मिरी आहे, अगदी तीन चार काळ्या मिऱ्या वाटून घेतलेल्या आहेत त्या घालू. चिली फ्लेक्स, तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवा. चाट मसाला घालत आहोत आणि चव अतिशय छान येते. चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडरही घालू शकता. चवीनुसार मीठ आणि बाइंडिंगसाठी आपण इथे तांदळाचं पीठ वापरत आहोत. अगदी पोहे खाण्याच्या चमच्याने मी हे तीन ते तीन चमचे पीठ घेतलेलं आहे. आता एकजीव करून घेऊ आपण. अगदी घरातील अवेलेबल साहित्यातून हे आपण कटलेट बनवत आहोत. जास्त मसाले आपण यामध्ये वापरलेले नाहीत, तरी सुद्धा हे खायला अतिशय चविष्ट होतात. आणि दोन मिनिटापर्यंत चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे हे मिश्रण आणि मस्त असा आपला गोळा तयार झालेला आहे. लगेच आपण याचे कटलेट बनवून घेऊ. आणि तुम्ही पाहू शकता किती छान असं याला बाइंडिंग आलेलं आहे. असं थोडंसं मिश्रण घेऊन आपल्याला याला गोलाकार टिक्कीचा आकार द्यायचा आहे आणि तुम्ही हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कटलेट बनवू शकता. चॉईस तुमची आहे, लहान मोठे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कटलेट बनवून घ्या. आता या पद्धतीने आपण हे सर्व कटलेट बनवून घेऊ. आणि पहा, कटलेट बनवताना आपल्या हाताला कुठेही मिश्रण चिटकत नाही, अगदी सहज आपल्याला कटलेट हा बनवता येतो आणि जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही. या जाडीवर आपण हे सर्व कटलेट हे आणि पहा सर्व कटलेट हे तयार झालेले आहेत. आणि मी इथे या आकाराचा एक कटलेट करून घेतलेला आहे की जेणेकरून मी आता हा पोळीमध्ये तुम्हाला मी फोल्ड करून दाखवणार आहे. तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता. या पद्धतीने तुम्ही असे न करता या पद्धतीने तुम्ही करून मुलांना तुम्ही टिफिनला देऊ शकता पोळीसोबत. ह्या कटलेटला मी थोडेसे पांढरे तीळ वरून सोडत आहे, दिसायला अतिशय भन्नाट दिसणार आहे. हे टोटल ऑप्शनल आहे, तुम्ही असे जरी नुसते शॅलो फ्राय केले तरी सुद्धा छान लागणार आहेत. आणि तीळ लावल्याने मुलांना हे अजून जास्तच अट्रॅक्टिव्ह वाटणार आहेत आणि मुलं अगदी आवडीने खाणार आहेत. पॅन ठेवलेला आहे एक आणि मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. आणि तुम्ही तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप, बटर याचाही वापर करू शकता. आता आपण तेल हे व्यवस्थित तापलेलं आहे, गॅसची फ्लेम ही मीडियम आहे. आता आपण हे एक एक कटलेट करून यामध्ये सोडून घेऊ. आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. आणि या साईडनी पण आपण तीळ लावून घेऊ याला.
थोडंसं स्पॅच्युलाच्या साहाय्याने हे प्रेस करून घ्यायचे म्हणजे ते पडणार नाही. पहा चार ते पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण हे पलटी करून घेऊ. छान असा कलर आलेला आहे गोल्डन, किती सुरेख दिसत आहेत. दोन्हीकडून मस्त असा कलर आलेला आहे. आता आपण काढून घेऊ. पहा दोन्हीकडून अगदी सुरेख असा कलर आलेला आहे आणि किती सुंदर दिसत आहेत. आपण सर्व हे काढून घेऊ. आता आपण दुसरी बॅच घालू आणि तेल पहिल्यापेक्षा मी कमी घेतलेलं आहे. पहा कमी तेलामध्ये सुद्धा तुम्ही हे फ्राय करू शकता. आणि किती कमी तेलामध्ये आपण हे कटलेट जे आहे ते आपण शॅलो फ्राय केलेले आहेत पहा, आणि किती सुंदर असा कलर आलेला आहे. आपण आता हे काढून घेऊ आणि खूप कमी तेलकट असे आपले हे कटलेट झालेले आहेत. तुम्ही जवळून पहा, अजिबात यावरती तेल दिसत नाही. आणि सर्व कटलेट हे माझे फ्राय करून झालेले आहेत पहा. आणि आपले अगदी तीन ते चार पळीमध्ये आपले हे शॅलो फ्राय मी केलेले आहेत. आणि असे गोल न करता तुम्ही या आकाराचे जरी कटलेट केले तरी मुलांना तुम्ही पोळीसोबत हा रोल करून देऊ शकता. पोळीमध्ये घालून मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे चपातीचा रोल. तुम्ही मुलांना अगदी पोटभरीचा टिफिन तुम्ही देऊ शकता आणि मुलं अगदी आवडीनं खाणार आहेत. आणि वरून तीळ आपण लावले तरी सुद्धा कुठेही पॅनमध्ये आपले तीळ आहेत ते सुटलेले नाहीत पहा, पडलेले नाहीत. आणि पहा किती झटपट आपले कटलेट हे तयार झालेले आहेत. अगदी दहा ते बारा मिनिटात आपले हे कटलेट तयार होतात. बनवायला अतिशय सोपे आहे, कमी साहित्य आहे आणि खूप कमी वेळेत आपले हे कटलेट तयार होतात. आणि तुम्ही आवाज ऐका किती क्रिस्पी असे आपले कटलेट झालेले आहेत पहा. आणि हे कटलेट आहेत खायला तुम्ही असेही खाऊ शकता, याला कुठल्या चटणीची सॉसची गरज नाही. अतिशय हे रुचकर कटलेट झालेले आहेत. आता मी ते एक चपाती घेतलेली आहे आणि कटलेटचा वापर करून तुम्ही मुलांना अगदी पोट भरून हेल्दी तुम्ही टिफिन देऊ शकता. तर एक चपाती घेतलेली आहे आणि त्यावरती मी इथे थोडा टोमॅटो सॉस लावून घेत आहे. सॉस लावल्यानंतर मी थोडंसं मेयोनीज लावलेलं आहे. असेल तर लावा, नाही तर फक्त सॉस जरी लावला तरी हा रोल जो आहे तो छानच होणार आहे. आता आपण जो हा मोठा कटलेट बनवलेला आहे तो आपण यावरती ठेवून देऊ. तुम्ही या पद्धतीने मुलांना टिफिन देऊ शकता. कांदा घातलेला आहे, तुम्ही काकडी वगैरे घालू शकता. आणि थोडंसं मी यावरती पनीर मी स्प्रेड करत आहे.
मोठे मोठ्या माणसांना जर खायचं असेल तर तुम्ही यावरती शेंगाची चटणी वगैरे तुम्ही स्प्रेड करू शकता. पण आपण हा लहान मुलांसाठी आपण हा रोल बनवत आहोत. पहा, या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे आणि थोडीशी तुपावरतीही आपल्याला भाजून घ्यायची आहे. आणि तुम्ही असा मुलांना असा रोल करून देऊ शकता. मुलं अगदी आवडीने खाणार आहेत, हेल्दी आहे, मुलांचा आवडीचा पदार्थ आहे. माझी रेसिपी कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.